उमगाव-न्हावेली ग्रामपंचायतीत मनमानी कारभारावर ग्रामस्थांचा संताप. डाटा ऑपरेटरच्या निलंबनाची मागणी, प्रशासनाकडे निवेदन सादर. कारवाई न झाल्यास बोंब मारो आंदोलनाचा इशारा.
उमगाव-न्हावेली ग्रामपंचायतीतील डाटा ऑपरेटरच्या मनमानी कारभारामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी अखेर प्रशासनाकडे धाव घेतली आहे. गेल्या काही वर्षांपासून लोकांच्या विविध दाखल्यासाठीची कामं हेतू पुरस्पर लांबवणं, अपमानास्पद वर्तन करणं तसंच पैशाची मागणी करणं या प्रकारांमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. ग्रामपंचायतीतील डाटा ऑपरेटर दीपक गावडे यांच्यावर ग्रामसेविका आणि सरपंच यांनाही आवश्यक कागदपत्र न पुरवण्याचं आणि अधिकाऱ्यांसमोर वर्चस्व गाजवण्याचे आरोप करण्यात आलेत. यापूर्वीही त्यांच्या विरोधात तक्रारी दाखल झाल्या असल्या तरी काही राजकीय व्यक्तींकडून मिळणाऱ्या पाठिंब्यामुळे कारवाई लांबणीवर टाकली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. ग्रामपंचायतीच्या कामकाजा दिवशी गैरहजर राहणं, आलेल्या ग्रामस्थांशी उद्धटपणे वागणं, महत्त्वाच्या शैक्षणिक आणि शासकीय कामासाठी दाखल्यांची उडवाउडवी करणं आणि प्रत्यक्ष पैसे मागणं असे गंभीर आरोप गावकऱ्यांनी केलेत. डाटा ऑपरेटरला तत्काळ निलंबित करावं आणि नवीन स्थानिक ऑपरेटर नेमावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली असून याबाबत पंचायत समिती, पोलीस प्रशासन आणि तहसीलदार कार्यालय चंदगड यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलंय. प्रशासनानं तातडीनं योग्य ती कारवाई न केल्यास उमगाव ग्रामपंचायत आणि चंदगड पंचायत समितीसमोर बोंब मारो आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.